पंधरा मार्चपर्यंत लोकसभा निवडणुकांच्या वेळापत्रकाचं चित्र जवळजवळ स्पष्ट होईल. यासाठी सत्ताधारी भाजपने दोनच दिवसापूर्वी एकशे पंच्याण्णव उमेदवारांचा समावेश असलेली पहिली यादी देखील जाहीर केली आहे. मात्र यामध्ये महाराष्ट्रातील एकाही जागेचा समावेश नव्हता, कारण महाराष्ट्रातील जागा वाटपाविषयी आणखी चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. भाजपसोबत महाराष्ट्रात शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रमुख पक्ष आहेत. त्यांना किती जागा द्यायच्या, भाजपच्या चिन्हावर किती जागा लढायच्या याची जुळवाजुळव आणखी सुरूच आहे. त्यामुळे महायुतीचा जागा वाटपाचा महाराष्ट्रातील तिढा कधी सुटणार हा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरी चर्चा सुरू आहे ती म्हणजे महायुतीतील शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला कमीत कमी जागा देण्याचा विचार सध्या भाजप करत आहे. मग शिंदेंच्या खासदारांचं तिकीटं कापली जाणार का असंही बोललं जात आहे. यामागचं नेमकं तथ्य काय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, महायुतीत आणि सत्तेत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागण्यामुळे जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम आहे. मित्रपक्षांना कमीत कमी जागा देऊन अधिक अधिक जागा स्वतः लढवण्याची तयारी भाजपनं केली आहे. लोकसभेत मित्रपक्षांना फारशा जागा देण्याचा भाजपचा विचार नाहीये असं बोललं जातंय आणि ते बरोबरही आहे. त्याबद्दल शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी जाहीरपणे संतापही व्यक्त केला आहे. रामदास कदम, गजानन कीर्तिकर यांना भाजपच्या भूमिकेबद्दल तीव्र शब्दात नाराजी बोलून दाखवलेली आहे. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाचा आवळा दिल्यानंतर आता लोकसभेत जागा वाटपात कोहळा काढण्याची भाजपची रणनीती असल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे लोकसभेत शिंदेंना सर्वात मोठा फटका बसू शकतो. भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ चार जागा सोडण्याच्या तयारीत आहे, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला केवळ सात जागा देण्याची तयारी भाजपने दर्शवलेली आहे. म्हणजे दोघांना मिळून केवळ अकरा जागा देण्याची तयारी भाजपची महायुतीत असल्याची पाहायला मिळते अशी बातमी आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंकडे आता सध्या तेरा खासदार आहेत. म्हणजेच गेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी अठरा जागा जिंकल्या होत्या. या अठरा खासदारांपैकी तेरा खासदार शिंदेंसोबत आले जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा. आता जर भाजपने शिंदेंच्या शिवसेनेला महायुतीमध्ये केवळ सात जागा देण्याचा विचार केला तर बाकीच्या सहा खासदारांचं काय होणार? तिकीट कापलं जाणार असं बोललं जातंय. मग यामध्ये दुसरा पर्याय एक असू शकतो, तो म्हणजे बाकीच्या सहा खासदारांना भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवायला लावायची किंवा सर्वच्या सर्व खासदार शिंदेंचे हे भाजपच्या कमळ चिन्हावर लढतील अशी ही चर्चा मध्यंतरी सुरू झालेली होती. परंतु सध्या तरी तशी चिन्ह दिसत नाहीयेत. भाजपने तसा प्रस्ताव ठेवल्याच्या चर्चाही होत असतात, परंतु असं सध्या काही दिसत नाही. मग भाजपने शिंदेंना केवळ सात जागा देण्याची भूमिका घेतली, त्यामुळे शिंदेंच्या अनेक विद्यमान खासदारांचा पत्ता कापला जाऊ शकतो.
जागा वाटपावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये असंतोष असल्याचं देखील बोललं जातंय, अशा चर्चा देखील सुरू आहेत. कारण अजित पवारांनी सोळा जागांची मागणी केल्याचं पाहायला मिळतंय, तर अठरापेक्षा जास्त जागांची मागणी एकनाथ शिंदे यांनी केलेली पाहायला मिळते. यामुळे महायुतीमध्ये हा जागांचा तिढा असल्याचं पाहायला मिळतंय. हिंगोलीच्या जागेवर भाजपने दावा सांगितलाय. असं असतानाच विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितले की हिंगोलीचा महायुतीचा उमेदवार मीच असेल आणि निवडूनही येईल. तर भाजपला जास्तीत जास्त जागा हव्या आहेत, जवळपास तेहतीस जागा भाजप महायुतीमध्ये लढेल महाराष्ट्रातून असंही बोललं जातंय. त्यामुळे त्यांना जिंकायची खात्री देखील असलेल्या जागा भाजपला हव्या आहेत आणि पराभवाची शक्यता असलेल्या जागा मित्रपक्षांना देऊ करते असं भाजपचा प्लॅन असल्याचं बोललं जातंय. आपल्या मित्रपक्षाचं लोकसभेतील स्थान कमीत कमी असावं या दृष्टीने भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती आहे. शिंदेंचे खासदार असलेले अनेक जागावर भाजपने दावा केलाय. खुद्द एकनाथ शिंदेंचे पुत्र खासदार असलेल्या कल्याण लोकसभेवरही भाजपनं दावा केलाय. त्यामुळे संघर्ष पेटलाय, तो अद्याप शमलेला नाहीये. तिकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात युतीत कायम शिवसेनेकडे राहिलाय. इथले विद्यमान खासदार विनायक राऊत हे सध्या ठाकरे गटात आहेत. शिंदे शिवसेनेमध्ये असलेले उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत इथून लढण्यास इच्छुक आहेत, परंतु भाजपच्या नारायण राणेंनी इथे दावा ठोकलाय. इतकंच काय तर गोव्याचे मुख्यमंत्री काल प्रमोद सावंत यांनी देखील मतदारसंघात येऊन पुढचा खासदार हा भाजपचाच असेल असं म्हणले. त्यामुळे हा शड्डू भाजपने ठोकल्याने ही जागा भाजपकडेच जाईल असं देखील बोललं जातंय. अशा अनेक जागांमुळे तिढा निर्माण झालाय. नेमकं आता काय होतं आणि शिंदेंच्या किती खासदारांचं तिकीट कापलं जातं यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.